शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे बांधकाम विभागाच्या वतीने कामगारांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन. वाई तालुक्यातील पांडे येथील फुटलेल्या कालवा दुरुस्तीचे काम पाटबंधारे विभागाने घेतले हाती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच माण खटावला पाणी मिळाल्याची आमदार जयकुमार गोरे यांची नेर येथे पत्रकार परिषदेत माहिती. दहिवडी कारखेल एस टी बस पुन्हा सुरू करण्याची जाशी ग्रामपंचायत सरपंच दीपाली पवार यांची दहिवडी आगार प्रमुखांकडे मागणी. अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प पूर्णत्वाला गेल्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे प्रतिपादन. टेंभू योजनेसाठी सुमारे सातशे कोटी रुपयाचा निधी मिळवून दिल्याने आमदार जयकुमार गोरेंचा माण तालुक्यातील दहिवडी येथे ग्रामस्थांकडून सत्कार. कराड तालुक्यातील तळबीड येथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना समाधीस्थळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले अभिवादन. काँग्रेसच्या मेळाव्याला जिल्ह्यातील पंधरा हजार कार्यकर्ते जाणार, काँग्रेस कार्यालयात जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई यांची माहिती. वीस डिसेंबर रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर ई व्ही एम मशीन विरोधात आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष खंडाईत यांनी दिला. जावली तालुक्यातील मेढा येथे जावली सकल धनगर समाजाचा तहसील कार्यालयावर मोर्चा. एस टी आरक्षण मिळवण्यासाठी मेढा शहरातून काढण्यात आली भव्य रॅली. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. पाण्याअभावी पिके जळून जाण्याची भीती, शेतकरी जलसंपदा विभागाविरोधात रस्त्यावर उतरणार. कोरेगाव तालुक्यातील एकंबेचे उपसरपंच श्रुतीन चव्हाण यांनी दिला इशारा. कराड तालुक्यातील पाल येथे चंपाषष्ठीनिमित्त खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग गळीत हंगाम सुरू झाल्यापासून एक लाख टन ऊस गाळप करण्यात मिळाले यश, चेअरमन सौरभ शिंदे यांची माहिती. जोपर्यंत संपूर्ण दुष्काळी भागात पाणी येत नाही तोपर्यंत निवडणूक लढणार नाही, खटाव माणचे आमदार जयकुमार गोरेंचा माण तालुक्यातील बिजवडी येथे इशारा.
अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग समूहाचा प्रतापगड कारखान्याकडून तीन हजार रुपये प्रमाणे ऊस बिल बँक खात्यात जमा करणार, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. मराठा आरक्षण मिळालं नाही तर राज्यकर्त्यांना लोकसभा विधानसभा निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील, मराठा क्रांती मोर्चाचा इशारा. सातारा शहरातील देवी कॉलनीतील महिलांनी विविध समस्यांबाबत सातारा तहसीलदारांना दिले निवेदन. पाटण बसस्थानकातून महिलेच्या पर्समधील सहा तोळे सोन्याची चेन चोरट्यांनी केली लंपास. अज्ञात चोरट्याविरोधात पाटण शहर पोलिसात गुन्हा दाखल. फलटण तालुक्यातील बरड येथील मंगल कार्यालयातून अज्ञात व्यक्तीने एक लाख बासष्ट हजार रुपयाचे सोने व चांदीचे दागिने केले लंपास. पाटण तालुक्यातील शिंगणवाडी येथील घराबाहेर असलेल्या महिलेवर बिबट्याचा हल्ला, आरडाओरडा केल्याने बिबट्याने ठोकली धूम, महिला थोडक्यात बचावली, परिसरात भीतीचे वातावरण. कराड तालुक्यातील पाल येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर पोलिसांची कारवाई, उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सातारा शहरातील पोयनाकासह जिल्ह्यात महास्वच्छता अभियान, चौसष्ट टन कचरा केला हद्दपार. खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून सातारा शहरातील बसप्पा पेठेत विविध विकास कामांचा शुभारंभ, माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे यांची माहिती. कोरेगाव ते सातारा दरम्यान तांदूळवाडी नजीक रेल्वेच्या रिकाम्या ऑइल टँकरची चाके रुळावरून घसरली, पुणे मुंबईकडे जाणारी वाहतूक झाली विस्कळीत. सातारा बसस्थानकात छतावरील पाण्याची टाकी ओव्हरफ्लो, परिसरात झाले पाण्याचे तळे. वाई तालुक्यातील बावधन नाका येथील फिल्मी स्टाईलने हाणामारी, वाई पोलिसांनी मारामारी करणाऱ्यांपैकी काही जणांना घेतले ताब्यात. वाई तालुक्यातील भुईंज परिसरात दारू विक्री करणाऱ्या दोघांना पोलीस अधीक्षकांनी सातारा जिल्ह्यातून दोन वर्षासाठी केले तडीपार. धोम कालवा फुटत असल्याने मनसे कोरेगावात शुक्रवारी दिनांक बावीस डिसेंबर रोजी जलसंपदा विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार, तालुका प्रमुख सागर बर्गे यांचा इशारा.
सातारा शहरातील आर टी ओ ऑफिसजवळ दिव्यांग झोनच्या नावाखाली अनधिकृत टपऱ्या टाकणाऱ्यावर कारवाई करा, माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांची मागणी. सातारा शहरातील सदर बाजार येथील कॅनॉलची स्वच्छता करण्यासाठी प्रसंगी पाटबंधारे कार्यालयासमोर उपोषण करणार, सामाजिक कार्यकर्ते बबलू सोळंकी यांचा इशारा. सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा तीन दिवसीय संपास प्रारंभ. कोरेगाव तालुक्यातील एकशे बेचाळीस ग्रामपंचायतीचे कामकाज ठप्प. महाबळेश्वरातील दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत स्फोटातील जखमी दुसऱ्या मुलीचा पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील लासुर्णे येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात आमदार महेश शिंदे यांनी अण्णा कुंभार यांच्या समवेत घेतला फुगडी खेळण्याचा आनंद. सातारा शहरातील विकासनगर येथे विनापरवाना मिरवणूक काढल्याप्रकरणी खंड्या धाराशिवकर यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील आर टी ओ कार्यालयाच्या पाठीमागे युवकांच्या दोन गटात हाणामारी, सातारा शहर पोलिसांकडून तपास सुरू.